महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बुलढाण्यात अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्याचे काम सुरू. मुंबईत अवकाळी पावसामुळे होर्डिंग्ज कोसळून 17 जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील मोठ्या शहरांमध्ये अशा दुर्घटना होण्याची शक्यता टाळता येत नाही. याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शहरातील अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्याचे काम सुरू झाले आहे. सोमवारी मुंबई घाटकोपर परिसरात होर्डिंग कोसळून 17 जणांचा मृत्यू होऊन शेकडो जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होर्डिंग स्ट्रक्चर ऑडिट करण्याचे निर्देश दिले होते. त्याअंतर्गत निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन जिल्ह्यातील 13 तालुके, 11 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना लेखी पत्र दिले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.